पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांच्या नावे. Hallelujah, hallelujah. आपण विशेष प्रकारे Amala Ashramमध्ये एक विशेष प्रार्थना यज्ञ चालू करत आहोत. या प्रार्थना या महिन्यामध्ये, नोव्हेंबर महिन्यामध्ये 19, 20, 21 तारखेला आयोजित करण्यात आलेला आहे आणि या प्रार्थना खास निसंतान जोडप्यांसाठी आहे. आणि एक मेसेज विशेष प्रकारे तुम्हाला सांगू इच्छितो, ते म्हणजे फिलिप्पैकरांस लिहिलेले पत्र, पहिले अध्यायातील 6वा वचन.
ज्याने तुमच्या ठायी चांगले काम आरंभिले तो ते येशू ख्रिस्ताच्या दिवसापर्यंत सिद्धीस नेईल, हा मला भरवसा आहे.
पवित्र आत्म्याने तुमच्या लग्नाच्या विधीच्या वेळी स्वर्गातून तुम्हासाठी अनेक आशीर्वाद पोचून दिलेला आहे. त्या आशीर्वाद ज्यांनी चालू केलेला आहे ते पूर्णत्वास येणार. कधी आणणार? येशूच्या दिवसामध्ये. हालेलुया.
हालेलुया.
या येशूचा दिवस कुठल्या तरी कारणामुळे, काहीतरी अडखळणामुळे कुठेतरी अडवण्यात आलं असेल तर आपण प्रार्थना करू, परमेश्वराचा अभिषेक प्रत्येक जोडप्यांना लाभू दे.
माते मरिया दे दर्शन या जगताला, माते मरिया दे दर्शन. प्रियानो, आपणा सर्वांना ठाऊकच आहे की जेव्हा कधी आपण Amala Ashramमध्ये पाऊल ठेवलेलं आहे, आईने आपली ओंजल भरून दिलेली आहे. आणि जी जोडपी, निसंतान जोडपी जे Amala Ashramमध्ये ज्यांनी रिट्रीटमध्ये येऊन सहभाग घेतला, आईने त्यांची ओंजल भरून दिलेली आहे प्रियानो. आणि खरोखरच हे आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलेले आहे की 91 जी जोडप्यांची रिट्रीट झाली, अनेक जोडप्यांना जुळेबालाची अमलाईने देणगी दिलेली आहे. खरोखरच या रिट्रीटमध्ये तुम्ही सहभाग घ्या, अमलाई तुमची ओंजल भरून देणार.
Praise the Lord. Hallelujah.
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 प्रियांनो, आपणासाठी खास आमंत्रण देत आहोत. नोव्हेंबर महिन्याच्या 19, 20 आणि 21 तारखेला जे निसंतान जोडपे आहेत त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे की त्यांच्यासाठी एक विशेष रिट्रीट Amala Ashramमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. आणि या रिट्रीटसाठी कॅथोलिक जोडप्यांना सहर्ष त्यांचं स्वागत करत आहोत अमलाईच्या नावाने Amala Ashramमध्ये. फादर बेन्नी आणि MMI sisters आपणा सर्वांचे Amala Ashramमध्ये कोल्हापूर येथे स्वागत करत आहे. कृपया येताना दोघांनी या रिट्रीटसाठी यायचं आहे.
आणि तुमच्यासाठी ह्या रिट्रीटमध्ये खास मार्गदर्शन आहे आणि विशेष तुमच्यासाठी कार्यक्रम या रिट्रीटमध्ये आयोजित करण्यात आलेले आहे. म्हणून ज्यांना एक बाळ आहे त्यांच्यासाठी ही रिट्रीट आयोजित केली नाही, तर ज्यांना बाळाची देणगीच नाही, बाळ राहत नाही किंवा बाळ होण्यासाठी ज्यांना अडखळण आहे त्यांच्यासाठी विशेष ही रिट्रीट आयोजित करण्यात आलेली आहे. आणि ह्या रिट्रीटसाठी जे जे तुम्हाला मार्गदर्शन देत आहेत, जे आमचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी जे काही तुम्हाला सांगत आहेत ते तुम्ही ऐका आणि विशेष करून दोघे येण्याचा प्रयत्न करा. तुम्ही एकटे येऊच नका. जर तुमची यायची इच्छा असेल तर कृपया तुमची नावं आमच्या कार्यकर्त्यांकडे द्या. आम्ही तुमच्यासाठी विशेष या रिट्रीटमध्ये प्रार्थना करणार, कारण ही रिट्रीट दोघांसाठी आयोजित केलेली आहे आणि त्याच्यामध्ये विशेष मार्गदर्शन आणि डॉक्टर वगैरे येणार आहेत, त्यांचं मार्गदर्शन इथे भेटणार आहे. म्हणून दोघे जर आले तर तुम्हाला खूप त्याचा फायदा होणार आहे आणि या रिट्रीटचा लाभ तुम्हाला होणार आहे. म्हणून या रिट्रीटसाठी दोघे येण्याचा प्रयत्न करा. सर्वांचे अमलाश्रममध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर Amala Ashram कोल्हापूर या यूट्यूब चॅनलमध्ये जे कार्यकर्ते आहेत त्यांचे नंबर दिलेले आहेत, त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमचे सीट बुकिंग करून घ्यावी ही नम्र विनंती. Praise the Lord, hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
प्रियानो, ह्या रिट्रीटला अनेकांची मध्यस्थीची गरज आहे. अनेकांना माता मरियेने आशीर्वादित केलेलाच आहे. आपण अनेकांच्या साक्ष वगैरे ऐकतच आहोत. तर विशेष करून प्रार्थना करताना परमेश्वराने अनेकांच्या मनामध्ये बी रुजवलेलं आहे या प्रार्थनेसाठी. तर आम्ही तुम्हाला आमंत्रण करत आहोत, या प्रार्थनेसाठी आपण मध्यस्थी करूया. आपल्या प्रार्थनेमध्ये, रोजरीमध्ये, दयावंत येशूच्या प्रार्थनेमध्ये किंवा आपण जी मायाळू कुमारी मरी प्रार्थना बोलत आहोत त्यामध्ये विशेष करून आपण यांच्यासाठी मध्यस्थी करूया, या जोडप्यांसाठी. जेव्हा आपण कुणासाठी तरी मध्यस्थी करत आहोत, माता मरिया आपल्यासाठी स्वर्गामध्ये मध्यस्थी करत आहे. तर चला तर प्रियानो, आपल्या रोजरीमध्ये अनेकांची आठवण करूया आणि विशेष करून या रिट्रीटसाठी भरपूर आशीर्वादित असे प्रवचनकार येणार आहेत, भरपूर आशीर्वादित फादर लोक येणार आहेत, भरपूर आशीर्वादित डॉक्टर लोक येणार आहेत. तर कृपया करून ह्या रिट्रीटचा सर्वांनी पुरेपूर फायदा करून घ्यावा. माता मर्याद्वारे आपण येशूकडे जाऊया, म्हणजेच गाठी सोडवणाऱ्या आईची मध्यस्थी विशेष घेऊया.
प्रियानो, आपल्या आजूबाजूला, आपल्या कुटुंबातील, आपल्या पॅरिशमध्ये जे निसंतान जोडपे असतील त्यांना एकदा आठवण करून द्या, Amala Ashramमध्ये विशेष करून निसंतान जोडप्यांसाठी प्रार्थना आहे. तारीख माहिती आहे का? 19, 20, 21 नोव्हेंबर. तर ध्यानात ठेवा आणि तुम्ही सर्वांसाठी मध्यस्थी करा. आणि जे लोकांना यायची इच्छा आहे, निसंतान जोडप्यांना, कॅथोलिक निसंतान जोडप्यांना विशेष या प्रार्थनेसाठी आमंत्रण आहे. Praise the Lord, hallelujah.
Hallelujah, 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 hallelujah. माझ्या प्रिय बंधूंनो, भगिनींनो, लहान लेकरांनो, आपण सर्व लोक जिवंत परमेश्वर. थोडी वेळ पूर्वी आपण पाहिलं की परमेश्वराने आपल्याला बोलले, माझ्या आठवणीसाठी करा. प्रभूची आठवण, स्वतः प्रभू आपल्यामध्ये आहे. आपण अनुवाद ग्रंथ चौथा अध्याय आपण पाहतो, ते सातवं वचनामध्ये सुंदर कबुली आहे. आपण जेव्हा कधी हाक मारतो, आपले इतके जवळ असलेले प्रभू. अनुवाद ग्रंथ चौथा अध्यायातील सातवं वचन.
कारण
कारण
आमचा देव परमेश्वर
आमचा देव परमेश्वर
ह्याचा आम्ही धावा करीतो तेव्हा तो आमच्याजवळ असतो. ह्याच्यासारखे देव जवळ असणारे महान राष्ट्र दुसरे कोणते आहे?
आपण आशीर्वादित असे लोक आहोत. जेव्हा आपण हाक मारतो तेव्हा आपल्याला त्याच्या प्रेमाच्या जवळचा अनुभव भेटत आहे. हालेलुया. धन्यवाद येशू. हालेलुया. आजच्या प्रार्थनामध्ये येशू छातीच्या संबंधातील त्रास असलेल्या व्यक्तीच्या विषयी संदेश देत आहे. संदेश दिला की अशा एका व्यक्तीला भरपूर त्रास होत आहे, येशूने बरे केलेलं आहे. आपण हाक मारायच्या अगोदर आपल्यासाठी उपस्थित असलेले आपले परमेश्वर. संत योहान ज्यांना येशूच्या जवळचा अनुभव आला, जगाला एकच गोष्ट शिकवलं, हा माझा गुरु, हा माझा प्रभू, हे प्रेम आहे. आपल्यामध्ये सहभागिता आहे तेव्हा तो आपल्यामध्ये उपस्थित आहे. त्याचं पहिले पत्र, पहिल्या अध्यायातील सातवं वचन. आपण येशूच्या नावाने एकत्र येतो तेव्हा आपल्यामध्ये सहभागिता पाहिजे. एकमेकांच्या विरुद्ध विचार नको करू. सर्वांना समजून घेणारा येशू प्रेम आहे. येशूच्या हृदय धारण करू आपण. सिस्टर आता पहिले पत्र, पहिल्या अध्यायातील सातवं वचन वाचणार आहे. आपण अर्थ समजत सिस्टरांच्या मागे हे वचन आता बोलणार. बोलताना एक हात आपल्या छातीवर ठेवायचं आणि या वचन बोलायचं.
पण जसा तो प्रकाशात आहे,
पण जसा तो प्रकाशात आहे,
तसे जर आपण प्रकाशात चालत असलो तर आपली एकमेकांबरोबर सहभागिता आहे आणि त्याचा पुत्र येशू ह्याचे रक्त आपल्याला सर्व पापापासून शुद्ध करीते.
दोन्ही हात वर करूया आणि सिस्टरांच्या मागे विश्वासाने बोलूया. अंधार सर्व निघून जाऊ दे. संत योहानने आपल्याला बोलले, बंधूवर प्रेम नाही, बहिणीवर प्रेम नाही, तिथे आपल्यामध्ये अंधार आहे. द्वेष जिथे आहे तिथे अंधार आहे. प्रकाश जिथे आहे, येशू बरोबर सहभागिता आहे. आपण सिस्टरांच्या मागे बोलू.
पण जसा तो प्रकाशात आहे तसे जर आपण प्रकाशात चालत असलो तर आपली एकमेकांबरोबर सहभागिता आहे आणि त्याचा पुत्र येशू ह्याचे रक्त आपल्याला सर्व पापापासून शुद्ध करीते.
हालेलुया.
हालेलुया. प्रिय बंधू भगिनींनो, खास करून तुम्ही कोणावरती प्रेम करायला प्रयत्न करत असेल तर, कोणाच्या बचावासाठी कष्ट करत असेल तर, त्या लोकांच्याकडून मला खूप त्रास येण्याची शक्यता आहे. हालेलुया. आत्ता समजलं तर आपण अशा लोकांसाठी खूप प्रेम करून प्रार्थना करणार. इटलीमध्ये जगलेले संत सिस्टर त्यांच्या जीवनामध्ये संत योसफ बद्दल येशूने भरपूर प्रकटीकरण दिले. हालेलुया. संत योसफ कोण होता, योसफच्या जीवनामध्ये काय काय झालं, या सर्व गोष्टीविषयी या सिस्टरांना प्रभूने समजावून दिलं. सिस्टरांनी लिहिलेले त्या गोष्टीचा एक पुस्तक आहे संत योसफ. हालेलुया. त्यामध्ये लिहिलेली एक गोष्ट असे आहे, संत योसफ बाळ येशूला घेऊन मिस्र देशामध्ये परत पोहोचले. तेव्हा स्थानिक लोकांनी सांगितलं, कदाचित बेथलेहेममध्ये परत पोहोचले असतील. बेथलेहेममधून पळाले आणि मिस्र देशामध्ये पोहोचले. मिस्र देशातील लोक एकत्र येऊन संत योसफला भरपूर त्रास दिला. त्यांनी सांगितलं की तू तुझ्या बाळाला वाचवण्यासाठी बेथलेहेममध्ये असलेल्या अनेक मुलांचा खाल केला. तुला कळालं हेरोद राजा येणार आहे म्हणून तू बाळाला घेऊन पळालस, तर आमच्या पोरांच्या बद्दल तू का काळजी घेतलं नाही? आम्हाला पण एक शब्द बोलायचा होता. Hallelujah. Praise the Lord. असं बोलतात की संत योसफ तिथे शांतपणे बसले. एवढे लोक बडबडताय सगळ्यांचे ऐकले. योसफला त्रास देऊन लोक बाळेशूकडे त्रास द्यायला जायचे. तेव्हा मात्र बोलायचा, त्याला नको बोलू, मला बोला प्रेमाने. हालेलुया. दुसऱ्यांचा बचाव करत आहे, आपल्यावर त्रास करून घेत आहे. प्रिया, आपल्या हृदयामध्ये येशू आपल्याला सांगत आहे, प्रीतीचा स्वभाव वाढवून घ्या. तेव्हा तुम्हाला देवाबरोबर सहभागिता येणार, तुम्ही प्रकाशामध्ये राहणार, तेव्हा येशूचा रक्त तुमचा बचाव करण्यासाठी येणार. तुम्हाला कोणतरी बदनामी केलं म्हणून त्यांच्यावर राग नको पकडू. तुम्हाला कोणतरी घराबाहेर केला, त्यांचा राग नको पकडू. तुमच्या विरुद्ध असलेल्या गोष्टी पसरवण्याचं काम करणारा जे लोक आहेत, राग नको धरू. प्रीतीमध्ये तुम्ही वाढत राहा. जे लोक तुम्हाला त्रास देत आहे ते सगळे लोक परमेश्वराने तुमच्यासाठी तयार केलेले लोक आहेत.
त्यांना एक आशीर्वाद द्यायला येशू तुम्हाला संधी देणार. माझ्या डोळ्यासमोर असे भरपूर लोक बसलेले आहेत. त्यांना परमेश्वराने अनेकांना आशीर्वाद देण्यासाठी निवडलेला आहे. Praise the Lord. Hallelujah. जे लोक दुसऱ्यांच्या विरुद्ध वागत आहे, दुसऱ्यांच्या विरुद्ध बोलत आहे, हालेलुया, शेवट मी माझ्या डोळ्याने पाहिलेलं आहे, ज्या ज्या लोकांची निंदा ज्या ज्या लोकांनी केली आहे, हालेलुया, एक दिवशी परमेश्वर त्यांच्या मुखातून ज्यांची निंदा केली आहे त्यांची स्तुती करून घेणार. तुमच्यामध्ये कोणाचा तरी घशाच्या भागातील सुईने टोचल्यासारखा एक त्रास होत आहे, ते येशूने कायमचा दूर केलेला आहे. पोटामध्ये कायमचा जे त्रास होत आहे, अनेक लोकांना प्रभूने सुटका दिली आहे. बेंबीच्या जागेच्या संबंधातील त्रास असलेली अनेकांना प्रभूने आता सुटका दिली आहे. दाताच्या दुखणे अनेकांच्या प्रभूने दूर केलेलं आहे. लग्नामध्ये असलेल्या आणि लग्नासाठी असलेल्या अडखळण अनेकांच्या प्रभूने आता दूर केलेला आहे. पोटाच्या बेंबीच्या खालच्या भागामध्ये एका साईडला असलेले त्रास येशूने दूर केलेला आहे. श्वास घ्यायला जमत नाही असे कोणाला तरी ऑक्सिजन पुरवठाची येशू व्यवस्था करून देत आहे. शक्तिमान परमेश्वर पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना, तुमच्या कुटुंबियांना, तुमच्या मनातील हेतूंना आशीर्वाद देवो.